नमस्कार मैत्रिणींनो, Nikitas Glam Worldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी नेसायला प्रत्येक स्त्रीला आवडते, तसेच एकदम नवीन व ट्रेंडमध्ये असलेल्या साड्या आपल्याकडे असाव्यात असे प्रत्येकीलाच वाटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम लेटेस्ट व ट्रेंडमध्ये असलेली ब्रासो साड्यांचे काही सुंदर डिझाईन्स व प्रकार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारच्या ब्रासो साड्या खूपच जास्त fashion आणि ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारच्या साड्या या ने नेमक्याच मार्केटमध्ये आलेल्या आहेत, तसेच त्या लोकप्रियही झालेल्या आहेत. अशा प्रकारच्या साड्यांमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये ब्ला बॉर्डर येते आणि ब्लाऊजही कॉन्ट्रास्टमध्ये येते. अशा प्रकारच्या साड्या या नेसल्यावर खूपच सुंदर व एकदम रिच व एलिगंट लुक देतात. अशा प्रकारच्या साड्यांची किंमत ही एक हजार रुपयांपासून पुढे आहे. अशा प्रकारच्या साड्या तुम्ही कोणत्याही खास प्रसंगी, कार्यक्रमांप्रसंगी नेसू शकता. तसेच अशा प्रकारच्या साड्या तुम्हाला एकदम सुंदर व एक रिच लुक मिळवून देईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.